single parenting अर्थात एकल पालकत्व निभावणं हे प्रचंड आव्हानात्मक आणि तितकंच थकवणारही असतं, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्याही. पण न खचता आणि परिस्थितीपुढे हार न मानता अनेक single parents मोठ्या चिकाटीनं मुलांची जबाबदारी समर्थपणे सांभाळत ही एकट्याची लढाई लढत असतात. अशा समस्त single पॅरेंट्सना सलाम करण्यासाठी क्रिसेंट येत्या 21 मार्च रोजी single parents day साजरा करत आहे. या निमित्तानं single पॅरेंट्ससाठी गेल्या 35 वर्षांहून अधिक काळ काम करणाऱ्या Rajendra Tatar यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद.
जाणीव मनी एकटेपणाची, काळजी उरी परी लेकरांची. हसशील तू बाबा किंवा आई, सहजपणे दुसऱ्याची जागा घेई.
झाला गेला तो काळ, तुझे वर्तमान सांभाळ, पाऊल उचलता तू भवितव्य घडे. तू चाल पुढे स्वीकारुनी बदलाला, तू चाल पुढे मात दे संकटाला, तू चाल पुढे नवमार्ग दे जीवनाला, तू चाल पुढे क्रिसेंट तुझ्या सोबतीला.
अशा प्रत्येक single पॅरेंटसाठी Crescent Mutual Fund Distributors Company 21 March रोजी साजरा करणार आहे जागतिक single parent day. अधिक माहितीसाठी आणि सहभागासाठी संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
फंडा म्युच्युअल फंडाचा या आपल्या पॉडकास्टच्या या विशेष भागात आज आपल्या सोबत आहेत फॅमिली कोर्टात 3 दशकांहून अधिक काळ मॅरेज काउन्सिलर म्हणून सेवा बजावलेले Rajendra Tatar. सर, तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
पहिला प्रश्न विचारतो की एकल पालकत्व हा विषय काही तुमच्यासाठी नवीन नाहीये, तर गेली 3-3.5 दशकं तुम्ही यात काम करताय. तर गेल्या 3 दशकांमध्ये हा single पॅरेंटिंगचा विषय म्हणजे त्याची व्याप्ती ही बदलताना दिसते तुम्हाला?
हो, नक्कीच. कारण ज्यावेळेला मी कामाला सुरुवात केली, म्हणजे तो 90चा काळ, 1990चा काळ, तर त्यावेळेला कौटुंबिक न्यायालयात जी काही कामं प्रकरणं यायची, तर त्यावेळची आपली सामाजिक परिस्थिती खूप चांगल्या अर्थाने बरी होती. म्हणजे कुटुंबात असा एखाद्याचा प्रश्न घडला तर आई वडील, नातेवाईक किंवा त्या स्त्रीकडचे सासरचे किंवा पुरुषाकडचे इकडचे सासरकडचे अशी मंडळी सगळी आपण एकत्र असायचो. त्यामुळे या प्रश्नांना एवढं महत्त्व दिलं जायचं नाही. म्हणजे सुरुवातीच्या काळात मला चांगलं आठवतं की ते लहान मूल मोठं कधी व्हायचं ते त्या single पॅरेंटला कळायचंसुद्धा नाही, जरी दोघं वेगळे राहत असले तरी, कारण घरात कोणीतरी एक प्रमुख घटक आजी आजोबा यापैकी राहत होते. पण जसं 2000 नंतरचा आपला टेक्नॉलॉजी आली तसं आपल्याकडे खूप बदल घडत गेले. माणसं हळूहळू शहराकडे येऊ लागली, एकमेकांपासून दुरावत जाऊ लागली, स्वतःचं करिअर, स्वतःचे विषय, टेन्शन्स, अस्थिरता यामुळे प्रत्येकाला हे प्रश्न येऊ लागले. कौटुंबिक न्यायालयात काम करताना ज्या वेळेला त्या जोडप्यांमधला विसंवाद होत असायचा तर तो पराकोटीचा, पण ज्यावेळेला ती मुलं त्यांच्यात भरडली जायची तर त्यावेळेला असं लक्षात आलं की या मुलांसाठी काय केलं पाहिजे. कारण नुसतंच कायद्याचं काम किंवा तिथं बसून समुपदेशनाचं काम तिथं संपत नाही, त्यांचा एक प्रश्न संपत नाही, त्यात मुलांचं पुनर्वसन कसं होईल, मुलांसाठी काय केलं पाहिजे. दोघं पालक टोकाला पोचलेले असतात, मुलांच्या भवितव्याची त्यांना काळजी नसते. मग हे मूल आई वडील दोघांचा एकच धागा म्हणून पकडून ठेवून त्यांच्यामध्ये मुलासाठी का होईना काय करू शकतो याच्यासाठी खरं तर काउन्सिलिंग होणं गरजेचं असायचं आणि ते या त्यांच्या प्रोसेसमध्ये कळत नकळत होत होतं. त्या सुरुवातीच्या काळामध्ये लोकांची ऐकून घ्यायची तयारी असायची, समजून घ्यायचे, वेळ द्यायचे. आपण एखादा चांगला मुद्दा सांगितला तर तो पटायचा, अंमलात आणायचे. पण आत्ता ती परिस्थिती 2010 नंतरची एकदम वेगळी झालेली आहे. याच्यात कोणी कोणाच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नसतं. तुमचं गुगल जसं डेव्हलप झालं तसं कायदे सगळे किंवा सगळी माहिती आपल्या याच्यावर येते, मग मला तुम्ही कोण सांगणार, त्यामुळे ऐकून घेण्याची कोणाची मानसिकता नसते. यातून घडतो तो एक मोठा विस्फोट घडतो. मी कोणाचं ऐकून घेणार नाही, मला जे पाहिजे ते मी करेल. ठीक आहे, निर्णय होत असतात त्यांचे, त्यांचा अगदी टोकाला जाऊन ते त्यांना त्यांच्या पद्धतीने प्रश्न सोडवतात. पण मुलांचं काय, मुलांची अत्यंत हेंडसाळ होते. म्हणजे सुरुवातीच्या काळात ज्या मुलांची डेव्हलपमेंट कुटुंबात व्हायची किंवा जनरल समाजात होऊन जायची, हळूहळू ही मुलं उघड्यावर पडू लागली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
कारण आईवडिलांपैकी कोणाकडे एखाद तरी जबाबदारी, त्याच्यात त्यांचे भांडणं, त्यांच्यात मग मूल मोठं कोणी करायचं, त्याचा शिक्षणाचा खर्च कोणी करायचा, त्याला सांभाळायचं कोणी. मग आईने जबाबदारी घेतली तर वडिलांची भूमिका वेगळी, वडिलांनी भूमिका घेतली तर आईची भूमिका वेगळी, कारण तो संघर्षच असायचा. त्यांचं मुलाचं हित बघण्यापेक्षा त्यांचे इगो एवढे असायचे की ते समजून सांगूनही त्यांना उपयोग नाही व्हायचा.
तुम्ही सर प्रत्यक्षात या विषयात दीर्घकाळ काम केलेलं आहे, त्यामुळे ते तुमचे अनुभव सगळे तुमच्या बोलण्यातनं डोकावत आहेत. म्हणजे 1990 पासून तुम्ही या क्षेत्रात आहात, तर सध्याचा जर विचार केला आपण तर single पॅरेंट्सचं प्रमाण किती असेल असं वाटतं तुम्हाला?
आत्ताचा एवढा बदलता काळ झालेला आहे, तर याच्यात हे प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. कारण याचं एकच झालेलं आहे की आम्ही आमचे निर्णय घेऊ लागलो आहे, आम्हाला कोणी सांगण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट, त्या नवरा बायकोच्या पालकांचं आधी कसं आपल्या आई पण आईवडिलांचं पालकांचं ऐकायचो किंवा नातेवाईकांचं ऐकायचो, आता कोणीच कोणाचं ऐकत नाही. शहरात राहतात, स्वतंत्रपणे काम करतात, पैसे भरपूर मिळवतात, स्वतःला पाहिजे ते आपण करू शकतो ही भावना होते. त्याच्यातच मग ते मुली जन्माला घालतात, सगळं करतात, पण अचानक कुठेतरी बिनसतं आणि मग यांचं वेगळं होणं हे यांच्या मर्जीनेच होतं. यांना आपण सांगूनही उपयोग होत नाही. फारच कमी लोकांना त्या मुलांच्या भवितव्याच्या चिंतेसाठी का होईना एकत्र येतात. पण हे केव्हा घडतं? त्या प्रोसिजरमध्ये, कोर्टातल्या काउन्सिलिंग प्रोसिजरमध्ये, वातावरणामुळे कदाचित त्यांच्या स्वतःमध्ये कधी कधी बदल घडण्याची शक्यता असते. असं प्रमाण जरी कमी असलं तरी आम्ही त्याच्यात एक आशावादी असतो की मुलांच्यासाठी तरी हे काहीतरी एकत्र येऊ शकतील. पण आजची कोर्टाकडची गर्दी बघता हे प्रमाण एवढं वाढलेलं आहे की मला तरी कधी कधी असं वाटतं की single parents हे आपल्याला सगळीकडे दिसू लागतील. म्हणजे याच्यातला परवाचा मुद्दा, मी काम करत असताना, म्हणजे आता कौटुंबिक न्यायालयात नाही काम करत, एका सामाजिक संस्थेचं काम करत असताना एका मुलीला सहज विचारलं की तुझे आईबाबा काय करतात, काय करतात असं ज्यावेळेला मी विचारलं तर तिने मला सांगितलं की माझे आईबाबा ऑलरेडी सेपरेट आहेत, मी आईकडे राहते, मीन्स माझी आई ही single parent झाली, मी त्यांची मुलगी, पण मला खूप शिकायची इच्छा आहे, त्यामुळे मी त्यांच्या भांडणांकडे दुर्लक्ष केलं. वडिलांना पुष्कळ सांगितलं की माझ्या शिक्षणासाठी खर्च करा, पण त्यांची एवढी टोकाची भांडणं, म्हणून मी या संस्थेत प्रवेश घेतला आणि या सगळ्या वातावरणामुळे मी मला स्वतःला डेव्हलप करायचा प्रयत्न करते. म्हणजे याचा अर्थ असं लक्षात आलं की मी एक हे उदाहरण दाखल सांगितलं, पण बऱ्याच ठिकाणी या विषयावर खूप बोललं जातं. साध्या शाळांमध्ये जरी विचारलं की आईबाबा काय करतात, तर ती लहान मुलं असतात त्यांना बरंच माहीत नाही. आईबाबापैकी आईकडे असतो तर बाबा बाहेरगावी असतात, त्यांना त्यांचं डिवोर्स झालेला किंवा ते सेपरेट राहतात हे सांगू शकत नाही, कारण ते बालवय असतं त्यांचं.
बरोबर.
पण त्यांना एक माहिती असतं की आपले आईबाबा आपल्यापासून खोटं सांगतात ते, म्हणजे आई तरी खोटं सांगते, बाबा कुठे आहेत ते, किंवा बाबा भेटायला येत नाही, बाबाही कारणं वेगळी सांगतात. मग ते ज्यावेळेला कोर्टात केस चालू असताना जे तात्पुरते भेटायचे ॲक्सेसच्या निमित्ताने, तर तेवढ्या ते मुलाला माहिती असायचं की माझे बाबा आहेत बुवा, पण त्याच्या त्या लहान वयाला कळायचं नाही. त्यामुळे हे प्रमाण इतकं वाढतंय की आता आजकाल जसं लिव्ह इन रिलेशनशिप हा एक नवीन फंडा सुरू झाला.
तर त्याच्यामध्ये सुद्धा मूलबाळ होतं, पण पुढे काय करायचं कोणालाच काही माहीत नसतं. मग एक इकडे जातो, एक तिकडे जातो आणि कोणीच त्याचं हे करत नाही. मग ते मूल अधंतरित राहून जातं असं बऱ्याच वेळेला दिसून येतं. म्हणजे याचा जर पूर्ण अभ्यास करायचा ठरवलं एखाद्या सामाजिक संस्थेने तर इतके असंख्य अनुभव, असंख्य प्रश्न डोळ्यासमोर येतील की कुठे चाललेली ही सामाजिक स्थिती. त्यामुळे आपल्याला या विषयाकडे बघताना, याचं गांभीर्य बघताना याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे आणि हे किती वाढेल हे आत्ता आपल्या हातातली या मिनिटातली सांगण्याची गोष्ट नाही.
खरंय. बरोबर. मला वाटतंय की 19 वर्षांपूर्वी म्हणजेच 2006 साली तुम्ही single parent सपोर्ट ग्रुप स्थापन केला. यामागचं तुमचं नेमकं प्रयोजन काय होतं आणि त्याला कितपत यश आलं?
तुम्ही अत्यंत छान महत्त्वाचा मुद्दा मला माझ्या आवडीचा विचारला, त्याबद्दल धन्यवाद. 2006मध्ये single parent सपोर्ट ग्रुप हा एक आमच्या कामाच्या चळवळीचा भाग असा मी गमतीने म्हणतो. आमचा मॅरेज काउन्सिलर म्हणजे सरकारी नोकरी आमची, काय आम्हाला नोकरी केली काय घेणं देणं नाही, संध्याकाळी आपापल्या घरी, काय कोणाला घेणं देणं नव्हतं. पण 2006च्या सुरुवातीच्या काळात एक असा इन्सिडन्स घडला की कोर्टाने मला सांगितलं की तुम्ही या 3.5 वर्षाचा मुलगा आहे, याची घरची स्थिती बघून या, काय आहे काय नाही.
बरोबर.
म्हणून ते मी संध्याकाळच्या वेळेला त्या बाई नोकरी करत होत्या, धडपड करून सगळं आवरून घेऊन आल्या मुलाला. मी तिथे खाली थांबलो होतो तर आजूबाजूचे लोक माझ्याकडे शंकेने बघायला लागले की तुम्ही कोणाकडे आलात, कोण आहात त्यांचे. आता ते आपल्याकडे प्रश्नांची सरबत्ती फार असते. मग हळूच त्या आल्यात, पटकन गाडी त्यांनी टू व्हीलर पार्क केली, पटकन धावत पळत इकडे तिकडे न बघता माझ्यासमोर वर आल्यात, आपल्या स्वतःच्या हातानेच दरवाजा उघडला, मुलाला आत घेतलं आणि दरवाजा बंद करून घेतला. लोक माझ्याकडे संशयित नजरेने बघायचे की यांच्याकडे कोण येत नाही आणि हे कोण आलं बुवा. आता काही मंडळी असतेच तशी आपल्याकडे समाजात सगळीकडे दिसते विक्षिप्त मंडळी. मी एक तास आतमध्ये होतो, बाहेर येईपर्यंत एक सद्गृहस्थ तिथे माझी वाट बघत होते की हा मनुष्य किती वाजता येतो, काय येतो.
बापरे!
त्यांना मी कोर्टाची ओळख सांगणं काही तिथं गरज नव्हतीच.
हो.
त्या एक तासामध्ये डिस्कशन लक्षात आलं की त्या आईचे म्हणजे त्या पालकाचे, एकट्या पालकाचे किती हाल होतात. ते मुलगा दिवसभर पाळणाघरात ठेवायचा, त्याची शाळा, त्याचा डबा, पण हे सर्व एकटीने करायचं. मग त्या स्त्रीशी बोलताना असं लक्षात आलं की हे तुमचे प्रश्न इतके अवघड आहे की हे कोणालाही सोडवणं कठीण आहे. मलाच काय, अगदी साक्षात कधी कधी आपण म्हणतो की वरचा देव जरी आला तरी शक्य नाही आहे. मग काय करायचं? तिचा माझ्याकडचा हा प्रश्न, शेवटी ती माझ्याकडे मदतीसाठीच विचारणा करणार ना.
हो.
मग मी तिला असं सांगितलं की आता ठीक आहे, हा लढा जर द्यायचा असेल तर तुमचा एक single parent सपोर्ट ग्रुपच आपण सुरू करूया. याच्यातून आपण गटाची निर्मिती करू, कारण तुमचे सगळ्यांचे प्रश्न तेच सारखेच आहे.
कोणाशी तुम्ही बोलू शकत नाही, समाजाच्या नजरांना सारखं घाबरावं लागतं, प्रत्येकाला तुमच्या मुलाविषयी तुमच्या कर्तृत्वाविषयी खूप साशंक असतात, तुम्ही काय करतात काय नाही. आणि त्यामुळे ते मुलांची जी वाढ होत असते ती एवढी भयभीत होत असते. जे आत्ता मी उदाहरण बघितलं, म्हटलं 3.5 वर्षाचं लेकरू म्हटलं काय त्याला कळतंय, मस्त खाली असता पार्किंगमध्ये खेळला असता, थोड्या वेळाने वर आला असता, पण त्याला ते मोकळं पण नव्हतं. आणि मग तो 2006मध्ये त्याच उमेदीने तो आम्ही सपोर्ट ग्रुप सुरू केला. सुरुवातीला सकाळ वर्तमानपत्रात त्याची बातमी दिली, तर त्यावेळेला बातमीचा त्यावेळेला मीडिया एवढा व्हॉट्सअप वगैरे नव्हता, त्याच्यामुळे तो माझ्यासाठी फायदेशीर झाला. <laughs> आणि कोर्टात काम करत असल्यामुळे हा विषय बऱ्याच लोकांना पाठ होता. हळूहळू त्याच्यात लोकांचं रजिस्ट्रेशन येऊ लागलं. single पॅरेंटमध्ये मग विधवा परित्यक्त्या स्त्रिया, कोर्टात केस चालू असणाऱ्या, पण मुलांसाठी वाद चालू असलेले केसेस, अनेक वेगवेगळ्या प्रकारची लोकं येऊ लागली की ज्याचं ते क्लासिफिकेशन करणंच अवघड होऊ लागलं. पण प्रत्येक स्त्री ही single parent होती. पुरुषांचं प्रमाण होतं पण अगदी नगण्य, बोटावर मोजण्या इतकं. आणि ते पुरुष जे सहभागी व्हायचे, म्हणजे काही दिवसांनी आम्ही त्यांना बंद केलं, तर ते फक्त याच गोष्टीने यायचे की बायकोने आमच्यावर कसा अन्याय केला, म्हणून त्यांना आम्ही एंट्री बंद केली आणि single parent woman support group सुरू केला.
बर.
याच्यात एक सगळ्यात चांगली गोष्ट घडली की त्यांची एक महिन्यातून एक गेट टुगेदर मीटिंग आम्ही घ्यायचो. एक छान जागा सुचवली एकानेच, याला कुठला खर्च, रजिस्ट्रेशन काही नाही. त्यांच्याचकडनं त्यांना सांगितलं की तुम्ही 100-100 रुपये गोळा करायचे. 50-60 लेडीज जमा झाल्या. हॉल आम्हाला एका सामाजिक संस्थेने मोफत दिला. फक्त आल्यानंतर सगळ्यांना चहा देणे, मुलं वगैरे येतील, कोणाचा वाढदिवस साजरा करणे वगैरे, गप्पा सुरू झाल्या. त्यांचे एक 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 प्रॉब्लेम त्यांच्यामध्ये शेअर सुरू झाले. मुलाचा प्रश्न, स्वतःचा प्रश्न, कामाधंद्याचा, स्वतःचा आजारपण, मनातली भीती, हे असंख्य प्रश्न त्यांच्या त्यांच्या सुरू झाले. कारण मी या पालकांना सुरुवातीला सांगितलं की मी फक्त तुम्हाला हा सपोर्ट ग्रुपची निर्मिती करून देतोय, पण जबाबदारी माझी, कोर्टाची, कोणाचीच नाही. इथे कुठलीही सरकारी योजना किंवा याच्यात फायदेशीर काहीच नाही आहे, पण तुम्हाला एक स्कोप मिळावा. आनंद त्याच्यात असं झाला आहे की ह्या single पॅरेंटमध्ये मुलांचे वाढदिवस साजरा करणं हा सगळ्यात एक नाजूक मुलांसाठी आणि अवघड विषय, कारण ते पालक एकटं काय करणार, त्या मुलाला आनंद नाही, म्हणजे अगदी मुलाला हॅपी बर्थडे टाळी वाजवायला सुद्धा एकच पालक, तर कसलं ते एकदम ऑकवर्ड वाटायचं.
बरोबर.
म्हणून आम्ही त्या त्या महिन्यातले त्या त्या मुलांचे वाढदिवस तिथंच साजरे करायला सुरुवात केली. हळूहळू त्यांच्यात तो ग्रुप छान सुरू झाला, संवाद सुरू झाले, त्या प्रत्येक पालक हे एकमेकांच्या मैत्रिणी होऊ लागल्या.
आणि मग त्यांना जाणवणारे प्रश्न, कायदेशीर प्रश्न किंवा त्यांना ज्या छोट्या छोट्या अडचणी येतात त्याविषयीचं काय करता येईल, कोणाला स्वावलंबनासाठी काय सांगू शकतात. मग एकदा ते काम सुरू झालं की मग हळूहळू लोक आपल्याला विचारणा करतात. त्याच्यातला या single parent सपोर्ट ग्रुपमधला मुख्य उद्देश होता की पालकांचं मानसिक बळ वाढवणं. त्यांची शारीरिक क्षमता प्रचंड असते, म्हणजे तशी आपल्या सगळ्यांमध्ये असते, पण ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला त्यांची क्षमता दुपटीने वाढते असं मी नेहमी म्हणतो. ह्या क्षमतेचा कसा उपयोग करून घेता येईल, त्यांच्या पॉझिटिव्हिटी कशी आणता येईल, मुलांकडे त्यांनी कुठल्या अर्थाने लक्ष देता येईल, मुलांचे प्रश्न आहेत असं न समजता ते प्रश्न कसे सोडवता येतील, मदत कोणाची घ्यायची तर डोळसपणे घ्यायची, अंधापणाने मदत घ्यायची नाही. कारण आजकाल आपण मदती करायला गेले तर लोकांचे स्वार्थ किंवा लोकांचे उद्देश हे समजण्यापलीकडे असतात. पण याची जाणीव झाल्यामुळे हा सपोर्ट ग्रुप एवढा छान झाला. तो जवळजवळ 4 वर्ष आम्ही चांगल्यापैकी चालवला. त्यांच्या ट्रिप्स काढणे, त्यांना एकत्र आणणे. मग हळूहळू असं लक्षात यायला लागलं की तेच parents आम्हाला सांगू लागले की आमचा ग्रुप आता छान फॉर्म झालेला आहे. त्यांना ते आमचं मग आम्ही दोघं तिघं असायचो तर त्यांना लगेच फरक जाणवू लागला की आम्ही सगळे single parent आहोत आणि you are double parent. म्हणजे आता आम्ही संसारिक लोक, म्हणजे संसारिक म्हणजे आपण नोकरी करणारे, आपलं घरात नेहमी जाणार आहे. तर त्यामुळे त्यांना जसं बोलू लागले तसं आम्ही त्यांना एक छानपैकी मी स्वतः सांगितलं, आम्ही ही ॲक्टिव्हिटी काही पूर्ण वेळ तुमच्यासाठी नाही करू शकत, कारण आमच्याकडे बंधनं असतात सरकारी नोकरीतले, कामातले, आमच्या व्यापातले. तुम्ही ग्रुप छान सुरू केला, याच्यापुढे तुम्हाला काय लागेल ते आम्हाला सांगा. सुदैवाने असं झालं की तो ग्रुप एवढा छान तयार झाला, त्यांच्यामध्ये सायकोलॉजिस्ट असो, कायदेशीर असो, सगळे एकमेकांना आधी जे चर्चा करून झालेले होते ते सगळे भेटत गेले. ही मुलं एवढी छान डेव्हलप झाली. मागे वळून बघता आता 15 वर्ष झालेत, तर 15 वर्षात ही सगळ्यांची मुलं मोठी झाली. परवा एकाने मला छान भेटून सांगितलं की तो जो 3.5 वर्षाचा मुलगा आहे तर त्याचे पालक भेटले, तर म्हणे मुलगा आता छानपैकी कॉलेजला जातो, लास्ट इयरला आहे, हे is develop, माझ्याकडे असतो कधी कधी तिकडे असतो आणि आता तो छान मॅच्युअर झालेला आहे. तर मातेने तेवढं सांगितलं की त्यावेळेला तुम्ही ही जर गोष्ट माझ्या नजरेस नसती आणली किंवा सपोर्ट ग्रुपची गरज आहे आणि तुमचं मानसिक बळ वाढण्याची गरज आहे, तर आज हा दिवस आला नसता. मुलगा पुढे छानपैकी परदेशात जायची तयारी करतोय आणि जरी आईबाप वेगळे एवढ्या वर्षापासून झाले असेल, दोघांची दुसरी जरी लग्न झालेली असली तरी त्या मुलासाठी करायचं म्हणून ओरिजिनल पालक, ज्याला आपण ओरिजिनल पालक म्हणूया, म्हणजे मूळचे आईवडील, तर ह्या दोघांची पॉझिटिव्ह तयारी, मागच्या सगळे भांडणं विसरलेत, द्वेष राग सगळा विसरला आणि छानपैकी त्यांचं नियोजन सुरू झालं.
हो हो. वा.
तर असे खूप अनुभव येतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच येते की या single parents ला फक्त मानसिक त्यांचं मनोबल वाढावं त्यांना थोडीशी दिशा मिळावी हा खरा त्याच्यातला उद्देश आहे. म्हणून कामकाज करत असताना, म्हणजे आपण जनरली नोकरी करतो त्यावेळेला रोजचं काम करतानाच नाकीनऊ येतं, तर नवीन काय करणार, पण तो कदाचित आम्हाला तो या कामाच्या याचा सापडलेला प्रॉब्लेम आणि त्याच्यातून तो आमचा गुण म्हणायचा आणि आम्ही ते सपोर्ट ग्रुपची स्थापना केली आणि मग तिथून हे पुढे सगळं डेव्हलप होत गेलं. जरी आम्ही तो ग्रुप सोडलेला असला तरी ही सगळी मंडळी आजही आपल्याला ओळखतात. मुलं मोठी झाली म्हणून कधीतरी विचारतात किंवा त्या अंकलने काय सांगितलं होतं वगैरे जे काय असेल ते. तर मुलांची एकंदरीत प्रगती चालू आहे. आपण सगळं त्यांचं करू शकत नाही, पण एक नक्की गोष्ट की त्या पालकांचं मनोबल वाढवल्यामुळे त्यांचं सगळं लक्ष मुलांवर गेलं, मुलांसाठी त्यांनी प्लॅनिंग केलं. काही वर्षांनी त्या दोघा पालकातला दुरावा थोडा थोडा कमी होतो. काळ हा कोणासाठी थांबून राहत नाही. आज त्रास असेल तर उद्या केव्हा तरी चांगलं होतं. फक्त ते पेशन्स नावाची जी गोष्ट आहे ती आजकाल हरवलेली आहे.
बरोबर.
तर ती अनुभवाने प्रत्येकाला यायला तेवढा वेळ द्यावा लागतो. म्हणून या single parent सपोर्ट ग्रुपची खरी गरज मला त्यावेळेला जाणवली.
Right, right. आता मला सर थोडं सांगा की single parents चं आर्थिक नियोजन हा विषय किती महत्त्वाचा आहे?
आता हा विषय जर तुम्ही म्हटला तर आर्थिक नियोजन हे सध्याच्या काळातली मूलभूत गरज झाली मी असं म्हणतो.
हं.
मूलभूत गरज का झाली की आता मूल शाळेत जाताना त्याला जन्माला घालण्यापासूनच आपले लोकांचे प्लॅनिंग सुरू होतात, कोणत्या काळात जन्माला घालायचं. म्हणजे परवा मी सहज एका शाळेत बघितलं तर जुलै ऑगस्टमध्ये जन्मलेली मुलांना ते वेटिंग लिस्टला ठेवतात, मे जूनमध्ये मुलांना लगेच घेतात का तर तो 3 वर्षाचा पूर्ण झालेला पाहिजे वगैरे वगैरे.
हं.
इतकं त्याचं आहे. तिथून कुठल्या मुलाला प्रवेश द्यायचं, त्यांची शैक्षणिक फी किती, आईवडील काय करतात, याच्यात तर खरं हे सगळे एवढे दबून जातात.
हं.
सुरुवातीला ते आपल्या प्रयत्नाने मुलाला शाळेत शिकवायचा प्रयत्न करतात, पण जसजसं मूल मोठं होतं तर तो महत्त्वाचा आर्थिक घडी फार महत्त्वाची असते. single parent म्हटलं की त्याचं उत्पन्नाचं साधन अत्यंत कमी, थोडंफार अशिक्षित वगैरे असेल तर मग अजूनच वाईट स्थिती. जरी थोडीफार परिस्थिती बरी असली तरी लागणारा खर्च, आजकाल साध्या नर्सरी वगैरे याला गेलं तरी लाख रुपयाच्या खाली फी नाहीत. आणि आपला शिक्षणाकडचा दृष्टिकोन हा खूपच वाढलेला आहे, तो असा की माझं मूल जाईल ते चांगल्या शाळेत, मग सगळ्यात सगळ्या चांगल्या शाळेसाठी मी आर्थिक नियोजन काही करेल, कर्ज काढेल, काही करेल, पण करेल.
हं.
तर त्यावेळेला ह्या सगळ्या गरजा भागवण्यासाठी आर्थिक नियोजन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. हे त्यावेळेला ज्यावेळेला काम करत होतो त्यावेळेला असं लक्षात आलं की जो नियमाप्रमाणे मेंटेनन्स द्यायला पाहिजे त्या पालकांनी, तर तो सुद्धा नियमित भरत नाही, तर त्याचं शिक्षण ही गोष्ट फारच दूर असायची. नंतर काळ बदलला, शैक्षणिक फी भरू लागले, सगळं घडू लागलं. पण जोपर्यंत ह्या गोष्टी मिळत नाही, घडत नाही, तोपर्यंत ते मूल हळूहळू मोठं होत जातं. म्हणजे तुम्ही आजकाल शाळेची फी जर विशिष्ट तारखेपर्यंत नाही भरली तर ती काढून टाकण्याची धमकी किंवा ते सगळी चौकशी इथून सुरू होतं. म्हणजे त्या पालकामध्ये एक सतत भीषणता असते की मी काय करणार.
बरोबर.
म्हणून हा आर्थिक नियोजन प्रत्येक पालकाला केलंच पाहिजे या आग्रही मताचं मी त्यासाठी आहे की त्याशिवाय हे मूल मोठं होऊ शकत नाही, शिक्षणात त्याची प्रगती होऊ शकत नाही आणि तो या देशाचा उत्तम नागरिक घडणं खूप अवघड आहे सध्याच्या परिस्थितीनुसार.
ओके. सर, क्रिसेंटतर्फे साजरा जो करण्यात येतोय single parents day येत्या 21 मार्च रोजी, त्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे आत्तापर्यंत आपलं सगळं संभाषण जर विचारात घेतलं तर?
याच्यामध्ये हा single parent day क्रिसेंटमार्फत गेल्या वर्षापासून सुरू झाला. मला खूप आनंदाची गोष्ट वाटली. ज्यावेळेला आम्ही single parent day सुरू केला त्यावेळेला अशी काही कल्पना नव्हती की हा विशिष्ट दिवस असेल, मातृदिन, पितृदिन किंवा व्हॅलेंटाईन डे असा हा त्यावेळेला नव्हता, कारण एवढी टेक्नॉलॉजी डेव्हलप नव्हती. पण ह्या क्रिसेंट म्युच्युअल फंडचे भूषण वाणी यांनी हा एक चांगला शोध घेतला आणि त्याच्यात असं त्यांच्या लक्षात आलं की हा प्रश्न फक्त आपल्याकडे नाही तर जगभर प्रश्न आहे. जगामध्ये म्हणजे अमेरिकेकडे सुद्धा single parents खूप आहेत, कारण तिथलं प्रमाण वेगळं आहे. पण तिथं व्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा नाही, आपल्याकडे व्यक्ती स्वातंत्र्यावरच सगळ्या मर्यादा आहेत. आपली सामाजिक परिस्थिती वेगळी आहे, भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आर्थिक नियोजन कसं करता येईल म्हणून क्रेसेंटची भूषण वाणी यांची आमची चर्चा झाली. तर त्यांनी हा दिन शोधून काढला असं मी गमतीने म्हणणार, कारण आपण फक्त करायचं म्हणून करतो किंवा एक चला सुरुवात करायची पुढे बघू अशा पद्धतीने करतो. आणि मग गेल्या वर्षी त्यावेळेला सुरू केलं तर त्यातली सक्सेस स्टोरी हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग घेतला की त्याच्यात ज्या single मदर होत्या, ज्या जरी फिल्मी अभिनेत्र्या वगैरे सगळं जरी होतं तरी शेवटी तुम्हाला जे प्रश्न तेच त्यांना प्रश्न. पतीचा अचानक आजारपण, निधन होतं त्याचं, त्याच्यासाठी त्या आजारपणासाठी सगळा खर्च हे गेलेला, सगळे त्यांचे कार्यक्रम बंद झाले, काय उत्पन्नाचे स्रोत बंद झाले, सगळे विकता विकता मुलं लहानाची मोठी करणं अवघड विषय होता. पण पतीच्या मृत्यूनंतर ती मुलं सगळं डेव्हलप करता करता ह्या पालकाला म्हणजे त्या मातेला कंबर कसून काम करावं लागलं. पण त्यांच्या बोलण्यात एक लक्षात आलं की आर्थिक नियोजन असल्याशिवाय तुम्ही चांगल्यापैकी मुलांना वाढवू शकत नाही आणि तुम्हीही जगू शकत नाही. कारण सकाळी उठल्यानंतर आपल्याला काही करायचं असलं की पैसे लागतात, ते नियोजन लागतं.
बरोबर.
मग हा ज्यावेळेला single parent day साजरा केला तर हा single parent day याच्यामध्ये प्रत्येक पालकाने मूल हे मोठं होईपर्यंत नियोजन कसं करावं, म्हणजे मी ज्यावेळेला काम करतो होतो त्यावेळेला प्रत्येक पालकांना सांगायचो. 2006 ते 10ची परिस्थिती कशी होती की बँकांचे व्याजदर बरे होते, पोस्टाचे व्याजदर बरे होते, त्यावेळेला शेअर मार्केट किंवा हे एवढं डेव्हलप नव्हतं.
त्यामुळे SIP वगैरे गुंतवणूक असायच्या, पण फार लक्ष नाही, म्हणजे माझं स्वतःचं सुद्धा लक्ष नसायचं. पण ज्यावेळेला मी स्वतः अनुभव घेऊ लागलो त्यावेळेला मला असं लक्षात आलं की ह्या SIPमध्ये गुंतवणूक करणं हे लाँग टर्मच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि मग हा विचार माझ्या डोक्यात आला की आपण हा याचा उपयोग का करू शकत नाही. म्हणून मी single parent जेवढे आहेत त्यांच्या भवितव्यासाठी ह्या क्रिश्चियन म्युच्युअल फंडाकडे एक विश्वासू आणि खात्रीशीर आणि ज्याला आपण गॅरंटेड म्हणतो, मुलाच्या भवितव्याचं नुकसान कधी होणार नाही एवढी माझ्या स्वअनुभवातून सांगतो. मी जरी single parent नसलो तरी हे स्वतः आपण जे काम करतो किंवा आपण ज्या सगळ्या आपलं मुलांना वाढवताना आपण जरी घरात दोघं असलो, सगळं जरी चांगलं असलं तरी आपण मुलांचं खर्चाचं नियोजन, त्यांच्या भविष्याचं नियोजन करत असतो. मी स्वतः ज्या वेळेला माझ्या स्वतःच्या मुलांचं नियोजन करत गेलो त्यावेळेला नेहमी हा प्रश्न डोळ्यासमोर, या मुलांनासाठी काय सांगता येईल. मग त्या मातेला बोलून किंवा त्या पालकांना बोलून तुम्ही असं असं करू शकतात. मग त्यावेळेला बँकेचे रेट बरे होते, मग रिकरिंग सुरू करा वगैरे वगैरे अशा पद्धतीने त्यांना ते डेव्हलप होत गेलं. आत्ता 2025च्या या जमान्यामध्ये ह्या क्रिसेंट म्युच्युअल फंडचा कामाचा पसारा किंवा त्यांची एक सामाजिक दृष्टिकोन, त्यांचा नैतिकता, ह्या सगळ्या गोष्टी बघता की यांच्याकडे गुंतवणूक करा किंवा गुंतवणूक कशी करावी याचं जरी मार्गदर्शन घेतलं तरी ह्या सगळ्या पालकांना आपली जी मानसिक चिंता असते ती नक्की कमी होऊ शकेल, एवढा तर मला नक्की विश्वास वाटतो.
अगदीच. या निमित्ताने माझंही सगळ्या श्रोत्यांना आव्हान आहे की single parents day हा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडतर्फे येत्या 21 मार्च रोजी संध्याकाळी 5 ते 8 या वेळेत साजरा केला जाणार आहे, दरोडे जोग सभागृह, BMCC road येथे. त्यामुळे तुम्ही पण या इव्हेंटसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. यासाठी अटी शर्ती अशा काही नाही आहेत. अट म्हणजे फक्त एकच आहे की तुम्ही स्वतः single parents असावात आणि तुमच्या ओळखीत जरी कोणी single parents असतील तरी तुम्ही त्यांना नक्की या पॉडकास्टची लिंक किंवा हा नंबरही शेअर करू शकता. मी रजिस्ट्रेशनसाठीचा जो नंबर आहे, इथे कुठली एंट्री फी नाही आहे. रजिस्ट्रेशनचा नंबर फक्त शेअर करतो, तो आहे 9764125533. नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. Tatar sir, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात आणि पॉडकास्टमध्ये सहभागी झालात. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
बाबा एकटा असुनी तू आई लेकराची, आई एकटी असुनी जागा घेशी बाबाची.
सोसून एकटे पण तू सावरले कुटुंबाला, विसरून दुःख मनीचे सावरले तू घराला. पाऊल नव्हे तू टाक भविष्याकडे, तू चाल पुढे, स्वीकारुनी बदलाला तू चाल पुढे, मात दे संकटाला तू चाल पुढे, नवमार्ग दे जीवनाला तू चाल पुढे, क्रिसेंट तुझ्या सोबतीला.
अशा प्रत्येक single parentसाठी Crescent Mutual Fund Distributors Company 21 March रोजी साजरा करणार आहे जागतिक single parent day. अधिक माहितीसाठी आणि सहभागासाठी संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.